नमस्कार मंडळी, कन्हैया व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत करते. तर आज आपण आहे ना अंड्याचं कालवण बनवणार आहे मालवणी पद्धतीने. एकदम साधी आणि सोपी रेसिपी आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य पहिलं आपण बघून घेऊया. हे मी 6 अंडी घेतलेली आहेत. त्यानंतर वाटण्यासाठी कांदा आणि ओलं खोबरं हे चांगलं भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर फोडणीसाठी कांदा घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे, गरम मसाला पावडर घेतलेला आहे, हा मालवणी मसाला घेतलेला आहे आणि मीठ घेतलेला आहे. तर आता आपण रेसिपी करायला सुरुवात करूया. तर गॅसवरती मी कढई ठेवलेली, कढईमध्ये तेल टाकून घेतले. तर आता आपण फोडणी करायला सुरुवात करूया. सर्वात पहिलं तेलामध्ये आपण कांदा टाकून घेऊया. कांदा थोडासा लालसर होईपर्यंत परतायचा. कांदा आपला लालसर झाला की आपण त्याच्यामध्ये हळद आणि गरम मसाला पावडर टाकून घ्यायचं. चांगलं मिक्स करून घ्यायचं हे. आता आपण त्याच्यामध्ये कांदा आणि खोबऱ्याचं वाटण केलेलं आहे, ते वाटण टाकून घेऊया. वाटणाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार आहे. तुम्हाला जर एकदम पातळ करायचं असेल तर वाटण तुम्ही कमी टाकू शकता. आता हे थोडंसं जाडसर करणार आहे, त्यामुळे वाटण थोडं जास्त प्रमाणात घेतलेलं आहे. आता आपण हे तेलामध्ये थोडंसं फ्राय करून घेऊया. वाटण तर आपण ऑलरेडी भाजूनच घेतलेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मालवणी मसाला टाकून घेऊया. मसाला थोडा जास्तच वापरलाय. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. आता आपण हे चांगलं ना मिक्स करून घेऊया एकदम. वाटण थोडा वेळ असं फ्राय करायला ठेवायचं. तुम्ही बघू शकता याला तेल छान सुटलेले आहे, तेलाची कढी. आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून घेऊया आणि तेच पाणी आपण याच्यामध्ये टाकून मिक्स करून घेऊया. गॅस थोडासा मीडियमच ठेवायचा, जेणेकरून ते वाटण खाली लागणार नाही. आता आपण वाटण आपलं चांगलं उकळलेलं आहे. आता आपण आहे ना त्याच्यामध्ये अंडी टाकून घेऊया. एकदम साधी आणि सिंपल रेसिपी आहे, कोणी बनवू शकतं ही रेसिपी. बनवायला अगदी सोपी आणि खायला सुद्धा खूप छान लागते. आणि अंडी आहे ना आपण पहिली शिजवून घेतलेली आहे. त्यानंतर त्या अंड्यांमध्ये ना आपण दोन असे काप करून घेतलेले आहेत. जसं आपण वांग्याचं भरीत बनवतो तसं आपण थोडी ते काप करून घेतो ना मध्ये, तसं करून घेतलेलं आहे. यामध्ये जास्त मसाले वगैरे वापरले नाहीत मी, एकदम कमी मसाले आणि कमी साहित्यामध्ये हे अंड्याचं कालवण बनवलेलं आहे. हेच कालवण जर तुम्ही अंडी डायरेक्ट फोडून वाटणामध्ये टाकली आणि बनवलात ना तरी सुद्धा खायला खूप छान लागतं. आता वाटण थोडंसं जास्त जाड झालेलं आहे, तर त्यामध्ये आपण पाणी ओतून घेऊया. आता आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. मीठ आपण मगाशीच टाकलेलं आहे. आता आपण ह्याला चांगली उकळी येऊन देऊया.
तर बघू शकता तुम्ही आपलं अंड्याचं कालवण बनवून तयार झालेलं आहे. तर आज जेवणामध्ये आहे अंड्याचं कालवण, भात आणि चपाती. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.